नमस्कार धाराशिवच्या माझ्या सगळ्या मैत्रिणींना आणि बंधूं मला मनापासून आनंद झाला ज्या वेळेला मी या ठिकाणी आले अशी तर मी खूप वेळ आली मला वाटतं गेल्या वीस वर्षामध्ये सगळ्या बहिणी या ठिकाणी आणि भारतीय जनता पार्टीच्या तर माझ्या सगळ्या मैत्रिणी तर या ठिकाणी मैत्रिणींना आपल्याला कल्पना आहे की आपण सगळ्या जणी या ठिकाणी कशासाठी जपलोय निवडणूक आहे आणि निवडणुकीचा प्रचार जोरात चाललाय शेवटचे काही दिवस उरले ठासून दिसून नाही ठासून निवडून येणार आहेत हा विश्वास तुम्ही आपल्याला लोकांसमोर आपली बाजू मांडायची आहे ही लढाई विकास पाहिजे की विनाश पाहिजे हे ठरवायची लढाई खऱ्याच्या विरुद्ध खोट आणि संस्कृतीच्या विरुद्ध, विरुद्ध विकृती अशी ही लढाई आहे आणि या लढाईमध्ये निर्णायक भूमिका जर कुणाची असेल तर ती या देशातल्या आणि या राज्यातल्या पन्नास टक्के मातृशक्तीची म्हणजे तुमची आणि माझी असणार आहे आणि म्हणून एक दिवस आणि एक क्षण ही न घालवता आपल्याला घराघरामध्ये पोहोचायचं आपण पाहिलंय की आपल्या जीवनाला आकार देण्याचं काम जर कोणी या देशात केलं असेल त्याचं नाव नरेंद्र मोदी आहे मोदीजींच्या योजना दोन हजार चौदा पर्यंत आपल्यासाठी साधे संडास सुद्धा नव्हते होते का होते का तुम्ही झोपल्यात का ग मागच्या झोपल्या झोपल्या झोपल्यात का तुम्हाला विचारते झोपलाय का मधल्या झोपल्यात मधल्या बोलता येत्या ना बोलणार का नाही दोन हजार चौदा पर्यंत संडास होते का आपल्याला होते का डब्या घेऊन कुठे जायचो आपण कुठं जायचो कुठे जायचो का जातच नव्हतो आणि कुठं जायचो मग अग कुठ जायचो वावरात वावरात जायचो का नाही वावरायचं का आपल्याला वावरात जायला आता जातो का वावरात आता कुठं जात जाता बाथरूम आणि बाथरूम कोणी दिले अग कोणी भाषण करता येत नाही तुम्ही बोलाल तर मी बोले कोणी दिले बाथरूम मोदी सरकारने दिले तुम्हाला माहिती आहे ना मोदी सरकारने दिले आता ते घराघरात जाऊन सांगणार कोण कधी बघा घरची इज्जत कोण असते गण असते बाई असते ग बाबा असतो घरची इज्जत घरची बाई असते आणि तुम्ही सगळे मागे बसलेले वंशाचे दिवे तुमच्या सगळ्यांच्या इज्जती कमरेला घेऊन रस्त्यावर बसत होत्या आणि या देशातल्या बाईची इज्जत ही या देशाची इज्जत आहे असं समजणारा पंतप्रधान नरेंद्र मोदी हो आहे ज्याने अकरा कोटी संडास या देशातल्या दे बायका दिल्या त्या आपण संध्याकाळी बोलू सभेमध्ये पण मला तुम्हाला सांगायचं आपली शक्ती जर कोणी ओळखली असेल या देशामध्ये तर दोनच होते एक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्याच्या बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मतदानाचा अधिकार दिला नाहीतर तुम्हाला आणि मला कोणी विचारलं नसतं कि विरोधक कशा पद्धतीने टीका करताय परवा मराठवाड्यात देशाचे गृहमंत्री अमित भाई शाह येऊन गेले आणि त्यांनी उद्धव ठाकरेंची नकली शिवसेना त्याचबरोबरीने पवार साहेबांची नकली राष्ट्रवादी आणि मोडकळीला आलेल्या काँग्रेसचा उल्लेख केला पण ते ऐकल्या बसता नकली राष्ट्रवादी असू दे किंवा नकली शिवसेना असू दे किंवा मोरकळीला आलेली काँग्रेस असू दे यांच्या नेत्यांची ते गाणं माहिती ना तुम्हाला कुठलं गाणं आहे ना डोकं या, या। कुणाचं बाईच नाही बाबाच डोक फिरलया आणि ते नकली शिवसेनेचे त्या ठिकाणी अध्यक्ष उद्धव ठाकरे आमचे नेते आपले नेते राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी नाला यक गे बर नाला। नाला यक नाला यक के त्या शब्दात बोलतात नालायक म्हणता कोढगे म्हणता तुम्ही मला सांगा मुख्यमंत्री पदासाठी विरोधकांसोबत हात मिळवणारा तो नालायक मित्र कोढ होता आणि त्याच्यामुळे नालायकपणाच्या आणि कोढगेपणाच्या सगळ्या मर्यादा या नकली शिवसेनेने त्या ठिकाणी ओलांडले एका बाईचा अपमान उद्धव ठाकरेचा चेला चुंटुण्यावर काँग्रेसच्या फडावर तुंटुणा घेऊन नाचणारा संजय राऊत आधी हिंदुत्वाच्या विरोधी जाऊन ही नकली शिवसेना हिंदुत्व विरोधी झालीच पण महाराष्ट्रातल्या बाईचा अपमान करून महाराष्ट्र द्वेषी सुद्धा झाली नवनीत राणा ही महायुतीची उमेदवार नाही तर आहेच पण त्याच्या सोबत त्याच्या आधी या महाराष्ट्राची मुलगी आहे आज विरोधकांकडे बोलायला काय नाही आहे आणि अशा पद्धतीने वेळोवेळी या राज्यातल्या आणि देशातल्या महिलांचा अपमान करायचं काम उद्धव नकली शिवसेना आपल्याला त्या ठिकाणी करताना दिसते त्यांना आपल्याला उत्तर द्यायचंय येणाऱ्या सात तारखेला यांना यांची जागा दाखवून द्यायची नाव घेतात छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतात वंदनीय बाळासाहेब ठाकरेच ज्यांनी शत्रूच्या सुद्धा महिलेला मान दिला सन्मान दिला आणि हे नकली शिवसेनेवाले रोज कुठल्याने कुठल्या महिलेवरती टीका करताना दिसतात इकडच्या उमेदवाराबद्दल बोलायचं हे सांगता यायचं नाही मी कुठेतरी वाचलं बोम असणारे हे बोब राजे आपल्या बहिणीच्या विरोधात त्या ठिकाणी काहीतरी जिल्हा परिषदेवर काम करत असताना बोलत गावा, आहे तुमच्या पैकी अशा कित्येक जणी आहेत ज्यांना स्वतःच्या पायावर उभं करायचं काम हे अर्चना ताईच्या आणि राणा दादाच्या माध्यमातून झालंय डॉक्टर साहेबांची तपस्या या धाराशिव नगरीमध्ये या धाराशिव जिल्ह्यामध्ये अख्या जिल्ह्यात साहेब माहिती नाही ज्याला अर्चना नाही माहिती ही लढाई विकासाची लढाई आपल्याला पन्नास टक्के मातृशक्तीला आवाहन करायचंय अस्मिता कांबळे सारख्या एका महिलेला राणादा पु आणून आज त्या ठिकाणी या जिल्ह्याचं नेतृत्व करण्याची संधी दिली मी या संधीकडे फार मोठी संधी म्हणून बघते असलेला आणि म्हणून या परिवाराला आपल्याला मैत्रिणीं साथ द्यायची आज अजितदादा वेगळे झाले अजितदादा वेगळे का विकास पाहिजे डेव्हलपमेंट पाहिजे मग विकासाच्या रस्त्यावरती अडी आड़, अडचणी आल्या अडथळे आले तगर झोंडे आले तरी थांबणार अजित दादा नाहीये विकास करायचा असेल तर भारतीय जनता पार्टी आणि मोदीजी शिवाय पर्याय नाहीये हे या भारताने आता ओळखले आणि म्हणून एकनाथराव शिंदे असतील अजित असतील यांनी विकासाची पाऊल वाट नाही विकासाचा एक्सप्रेस हायवे पकडला ज्याचे शिल्पकार नरेंद्र मोदी आहे म्हणून आपल्याला विकासाला साथ द्यायची आहे आपण सगळे कार्यकर्ते इथे मोठ्या संख्येने आहात आपल्याला घराघरामध्ये जाऊन प्रचार आणि प्रसार करायचा आहे तीस तारखेला मला वाटतं मोदीजींची सभा आहे त्या सभेमध्ये आपल्याला उद्बोधन ऐकायचंय शिवसेनेचा जाहीरनामा झाला त्याच्यात त्यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी करू अडीच वर्ष सरकार होत त्या वेळेला कोमट पाणी पिऊन फेसबुक वर सरकार चालवलं ज्या वेळेला मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते ते म्हणाले होते केली होती आमच्यावरच केसेस दाखल केल्या या उद्धव ठाकरे जाऊन लोकांना सांगा आयुष्यभर कणकण आपण आपल्या लेकरांसाठी त्या ठिकाणी पैसे जमवतो काहीतरी प्रॉपर्टी करतो प्रत्येक आई बाबाच्या मनामध्ये असत बाबा जे मी दुःख भोगलं माझ्या लेकरांनी भोगू नये पण काँग्रेस आता म्हणत आहे की आमचं सरकार आल्यावर तुम्ही मेल्यानंतर मनीषा तू मेली का तुझी पन्नास टक्के संपत्ती सरकारमध्ये जमा होणार आहे आणि ती लोकांमध्ये वाटणार आहे आता मनीषाने आयुष्यभर कष्ट केले कुठं कुठं ट्रान्सफर केल्या तिथे जाऊन नोकरी केली नवरा कुणीकडं बायको पण ती म्हणली नाही मला पैसे जमवले पाहिजे माझ्या लेकरांचे हाल होऊ नये आणि ते पैसे काँग्रेस आमचं सरकार आलं का तुम्ही मनीषा धाववायच्या आताच लक्षात ठेव पन्नास टक्के संपत्ती सरकारकडे जमा यांच्या बापाचा आहे का आयुष्यभर खस्ता खातो पुढच्या पिढीला त्रास होऊ नये म्हणून असे हे सगळे लोक जमलेले आणि म्हणून मला तुम्हाला तो कभी नहीं। आता नाही तर कधीच नाही आणि तुम्हाला सांगते प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी होणं ही त्यांची गरज नाहीये नरेंद्र मोदी प्रधानमंत्री झाले पाहिजे या देशाच्या चा, एकशे चाळीस कोटी जनतेची गरज आहे तुम्ही प्रचार करताना तुम्हाला संविधानावर विचारलं जाईल काँग्रेसचे लोक प्रचार करतात म्हणतात भारतीय जनता पार्टीच सरकार आलं का मोदीजी संविधान बदलणार आहे अरे लाजा वाटू द्या मोदीजी असतील देवेंद्रजी असतील शंभर वेळा सांगितलंय कुणाचा बाप जरी आला तरी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान बदलू शकत नाही अरे बाबांना ऐकताय ना है तुम्ही मागे ऐकताय ना काय कळतच नाही मला ऐकता का नाही ते प्रधानमंत्री मोदीजी म्हणले संविधान आम्ही संविधानावर चालणारी लोक आहोत जे काँग्रेस संविधानाच्या नावाने गळा आता आतापर्यंत ऐंशी बदल त्यांनी संविधानामध्ये केले या देशावरती आणीबाणी लादली इमर्जन्सी लावली हे आपल्या मनाचे श्लोक नाही हा इतिहास लिहिलेला आहे संविधान लिहिलं त्या बाबासाहेबांना सुद्धा निवडणुकीमध्ये एकदा नाही दोनदा पराभव काँग्रेसने केल्याचं पाप आहे याच काँग्रेसने बाबासाहेबांना दोनदा निवडणुकीत हरवलं आणि आज बाबासाहेबांचं नाव घेत हो काँग्रेसवाले हिंदू आणि मुस्लिमांमध्ये ते निर्माण करताय मला सांगा तुम्हाला राशन मिळतं का अग मिळतं का नाही झोपल्या झोपल्या का राशन मिळतं का मिळत ना आपल्याला मिळत त्यांना मिळतं का नाही मिळतं का नाही कोरोनाचे इंजेक्शन घेतले आपल्याला मिळालं त्यांना दिले का नाही जे जे ते, ते आपल्या मुस्लिम बंधू भगिनींना पण दिलेला आहे कुठला अभियान नाही मोदीजी म्हणतात कोण जात नाही कोण धर्म नाही जात धर्म कुछ है तो सिर्फ जात महिला युवा किसान और गरीब और उस हर घर गली के लिए हर घर के लिए और हर अंत्योदय तक हमें अपनी योजनाएं पहुंचानी है मला माझा मुस्लिम बंधू भगिनींना सांगायचे अरे जे आम्हाला ते तुम्हाला कधी भेदभाव केला नाही अरे आमच्यापेक्षा जास्त तुम्हाला आणि त्याचा आम्हाला आनंद आहे दुःख नाही आहे आज हिंदू भगिनीला जो अधिकार आहे त्याच पद्धतीने मुस्लिम भगिनीला अधिकार नव्हता आज इथे बसलेला प्रत्येक बाईला महत्त्वाचं काय असेल आपलं घर आपला संसार पण मुस्लिम भगिनीला ट्रिपल तलाक सारख्या मेरी देवी माजा भगिनी ना सांगते हमें मत बताइए मोदी जी ने अच्छा किया कि बुरा किया माजा ओलखी जा मैत्रिणी है माजा सहकारी है क्या संता कि चित्रा ताई ये हमारे लिए बहुत बड़ी सौगात है आई मनोर हमें मत बताइए अपने दिल से पूछिए क्या आपको राहत मिली है कि नहीं साठ पैंसठ साल तक कांग्रेस हिंदू और मुस्लिमों को लड़ाते रही क्या कभी आपके हक के लिए लड़ी क्या कभी ये सोचा कि इस समाज की महिलाओं को भी न्याय देना है इस समाज की महिलाओं के साथ भी हमें खड़े रहना है नहीं सोचा क्योंकि उनका डर था कि अगर हम इसमें कुछ बोलेंगे तो हमें मुस्लिमों के वोट नहीं मिलेंगे ये जो निर्णय लिया है इसके लिए भी जिगरा लगता है मोदी जी ने कहा वो नहीं मिलेंगे तो भी चलेगा पर मैं मेरे बहन के साथ खड़ा रहूंगा। वो है हमारे प्रधानमंत्री नरेंद्र दामोदर दास मोदी इतना ही नहीं जब हमारी मुस्लिम भाई मुस्लिम बहन की लड़की ग्रेजुएट कर लेती है इक्यावन हजार रुपए मोदी जी के उसके खाते में जाते हैं शादी शगुन योजना मोदी जी कहते हैं मुस्लिम समाज में भी आईएएस और आईपीएस अफसर बनने चाहिए उसके तालीम के लिए भी त्याचा क्लास सुधा मोदी जी पैसे देता है आपल्याला जेव्हा वाटतं आपण उठतो आणि पंढरीच्या वारीला जातो बायका बायका जातो का नाही झोपल्या ना काय ग बोलताना जरा तोंड हलवाना कळेल आपल्याला जेव्हा वाटत तेव्हा विठ्ठलाच्या जा दर्शनाला जातो का नाही महालक्ष्मीच्या दर्शनाला का नवऱ्याला घेऊन जातो प्रत्येक वेळेला नवऱ्याला घेऊन काढतात का बाया जातो का नाही आपण पंढरपूरला चला जाऊ कोल्हापूरला पण यांना यांच्या देवाकडे जायचं असेल तर मरहम लागायचा आता मरहम काय आहे कि जर यांना यांच्या देवाकडे जायचं असेल तर नवरा पाहिजे पोरगा पाहिजे पाप पाहिजे त्याच्याशिवाय जा या जाऊ शकत नव्हत्या हो मोदीजींनी सांगितलं अब मरहम की जरूरत नाही है आता आपल्या सारख्या या सुद्धा ताया ताया त्या ठिकाणी त्यांच्या देवाला जातात चांगलं का वाईट ग चांगलं का वाईट मग टाळ्या कोण वाजवी अशा खूप योजना केल्या मला आज एवढं सांगायचंय तुम्हाला विकासाची वाट पकडायची असेल तर महायुतीच्या उमेदवारांना आपल्याला निवडून द्यायचंय हे तिकीट अर्चना राणा पाटीलचं नाहीच आहे हे तिकीट नरेंद्र मोदींच आहे ही लढाई नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधीची आहे आता राहुल गांधीचं काय बोलू का त्या बाबाला त्या बिचाराला मोदी काय सुधरूनच नाही देऊन राहिले काय बोलतोय त्याच त्याला सुधर झालं अस्मिता तो म्हणतो आप सुबह उठोगे और गॅस मे कोयला डालोगे हिंदी समजते ना हे बाबाला कळे का गॅस सिलेंडर वर चालतो का कोळशावर चालतो अशाच्या हातात देश आहे का आता द्यायचंय का नाई। हो का नाही जरा जोरात बोला हो का नाही आणि म्हणून हे तिकीट ही जागा नरेंद्र मोदींची जागा आहे अर्चना पाटील मत म्हणजे नरेंद्र मोदींना मत आहे अर्चना पाटील विकासाला मत आहे अर्चना पाटील तुमच्या भविष्याच मत आहे हे तुम्ही लक्षात ठेवा सगळ्या महिलांनी एकजूट होऊन जो पक्ष महिलांचा अपमान करतो महिलांबद्दल वाईट पद्धतीने बोलतो त्याला घरचा रस्ता दाखवायचं काम आपल्याला करायचंय जी बाई घर चालवू शकते ती राज्य चालवू शकते ती राष्ट्र चालवू शकते असा विचार करणारा नेता नरेंद्र मोदी आहे आपल्याला महाराष्ट्रातून अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस जागा मोदीजीना पाठवायच्या मला विश्वास आहे की ही धाराशिवची जागा सुद्धा दणदणीत मताने जिंकून आपण येऊ आणि आपल्या धाराशिवचा बुलंद आवाज म्हणून अर्चना ताईला दिल्लीमध्ये मोदीजींकडे पाठवू हा विश्वास व्यक्त करते जरा घोषणा बसणा द्यायच्या ना काय द्यायच्या ना थोडासा व्यायाम होईल ना तुमचा दोन हात वर करायचे आणि जोरात आवाज द्यायचा त्यांना आणि भावांना तुम्ही पण आणि बाजूचे कडेकडेचे पण चला भारा! जय हिंद जय महाराष्ट्र यानंतर उशाताही एरकड